जय जिजाऊ, राजे साहेब. ठीक आहे सर, चला.
चला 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 चला, बाहेर जाणार, चला.
डबल घे रे.
अजून एक.
हा, इकडे बघा.
भाऊ, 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 इकडे बघा.
तुमचं आमचं नातं काय?
थोडं मागं जर.
इकडे बघा समोर. भाऊ, इकडे बघा.
साहेब, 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 साहेब.
एक मिनिट, हार घालू आता.
एक मिनिट साहेब, इकडे बघा. अध्यक्ष घ्या.
हो, झालं का?
तुमचं आमचं नातं काय? तुमचं आमचं नातं काय?
सर, काय सांगाल? जन्मोत्सवाचं दर्शन घेतलंय, पूजा केली, काय तुमची पहिली प्रतिक्रिया?
आज आपल्या या सिंदखेड राजा नगरीमध्ये राष्ट्रमाता राजमाता जिजाऊ साहेबांचा 427वा जन्मदिवस मोठ्या उत्साहामध्ये या ठिकाणी साजरा होत आहे. आपण पाहतो की दरवर्षी राष्ट्रमाता जिजाऊंच्या जन्मोत्सवासाठी लाखो लोक संपूर्ण महाराष्ट्र आणि देशभरातून या ठिकाणी जिजाऊ मातेचं दर्शन घेण्यासाठी या ठिकाणी येत असतात. आज आपण या ठिकाणी पाहतो की या सिंदखेड राजा नगरीचं नाव या संपूर्ण देशामध्ये आणि देशाच्या बाहेर एक आदर्श माता, एक आदर्श पुत्र घडवणारी माता म्हणून त्यांना राजमातेचा आणि राष्ट्रमातेचा दर्जा आणि नामकरण त्या ठिकाणी झालेलं आहे. अशा जिजाऊ मातेचा आज जन्मोत्सव आपण सर्वजण मोठ्या उत्साहामध्ये या ठिकाणी साजरा करत आहोत. आजच्या या जिजाऊ जन्मोत्सवाच्या निमित्तानं मी सर्वांना मनापासून खूप खूप शुभेच्छा देतो. धन्यवाद.